उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन हे कर्मचाऱ्यांसह देवळाली गाव परिसरात गस्त घालत असताना कुस्तीच्या मैदानाच्या बाजूला काही इसमांच्या संशयास्पद हालचाली दिसून आल्या त्यात सार्थक आहिरे याच्यासह त्याचे साथीदार यांचा समावेश होता मात्र पळून जाताना सार्थक आहिरे याच्याकडून चुकून फायरिंग झाले आणि त्यात तो जखमी झाला मात्र तरीही ते पळून जाण्यात यशस्वी ठरले दरम्यान सार्थक आहिरे याला जखमी अवस्थेत बिटको रुग्णालयात दाखल केल्याची माहिती समजताच पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि गुन्हेगारांचा शोध सुरू झाला तेव्हा चार जणांच्या मुस्क्या आवळण्यात आल्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याविषयी माहिती दिली आहे सव्वीस तारखेला रात्री आमचे डीबीचे कर्मचारी उपनगर परि पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपून ठेवण्याच्या अनुषंगाने राह राहत आहे तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग ह्या ठिकाणी सुरू केलं तर देवळाळी गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली तर त्याच्यामधले सात ते आठ सदर सदरवेळी त्या ठिकाणी होते त्यामध्ये तीन ते चार लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी सम या ठिकाणी होते तर सदर लोक कशासाठी आली होती काय आली होती त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असते त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला म्हणजे ज्यावेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले तर नेमके कुठं पळाले काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळाली सदर फायरिंग कुठं झालं होतं काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पठवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पाया पायामध्ये उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्यानं सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ पड़ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिस फायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा चार तीनशे दहा पाच व भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस आणि चार पंचवीसच्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ह्याच्यातला सार्थक अहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार हार्तिक बेलदार पवन घोलक समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून तीन ते चार आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन पोलीस शिपाई पंकज करपे सौरभ लोंडे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत संशयितांमध्ये समीर सोनवणे ऋषिकेश पवार पवन घोलप आणि हार्दिक बेलदार यांचा समावेश आहे त्यांच्यावर दरोडा टाकण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय प्रतिनिधी कुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक